बऱ्याचशा हार्ट पेशंट्सना हा प्रश्न असतो की तूप मी खाल्लं पाहिजे का नाही खाल्लं पाहिजे. आणि मी माझ्या रोजच्या कन्सल्टेशनमध्ये सुद्धा बघते की पेशंट्स येऊन हा प्रश्न बरेचदा विचारतात. तर आपण थोडक्यात जाणून घेऊयात की हा प्रश्न आपल्याला का पडतो आणि तुपाबद्दल आपल्याला काय माहीत असणं आवश्यक आहे. बेसिकली तूप हे जे आहे याला आम्ही म्हणतो की ॲनिमल फॅट आहे, बरोबर? म्हणजे काय की आपण दूध जे आहे दुधाची साय काढतो, मग त्याला थोडंसं प्रोसेस करून मग त्याच्यातनं लोणी काढून त्याचं तूप बनवलं जातं. आता ह्या तुपामध्ये सॅच्युरेटेड फॅट जे आहे त्याचा अमाऊंट खूप जास्त आहे, त्यामुळे ह्या सॅच्युरेटेड फॅट जे आहे ते आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी चांगलं नाही आहे. सो जर का तुम्हाला हार्ट डिझीजची हिस्ट्री आहे, घरामध्ये कोणाला हार्ट डिझीज आहे, कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे किंवा ट्रायग्लिसराइड्स वाढलेले आहे, तर नक्कीच तुम्हाला तुपाचं जे कन्झम्पशन आहे ते कमी केलं पाहिजे. तुम्ही साधारण एका दिवसामध्ये एक छोटा चमचाभर तूप घेऊ शकता. पण जर का कुठलेही मेडिसिन्स चाललेले असेल तर एकदा नक्की तुमच्या डायटिशियनशी किंवा तुमच्या डॉक्टरांशी बोला की तुम्ही किती प्रमाणामध्ये तूप घेतलं तर तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे, आणि मगच ह्या तुपाचा तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये नक्की इन्क्लूड करा. सो ही माहिती नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांना ह्या फॅक्टबद्दल कळू देत आणि त्यांची मदत करा. Thank you.